वर्षातून एकदा आपण मीटिंग घेतो आणि दर इलेक्शनला इथे मीटिंग होते
माथाडी कामगारांसाठी मोठं योगदान शरद पवारांचं होतं, मात्र ज्या पद्धतीने आहे आता पुन्हा या माथाडी कामगारांना आव्हान करण्यात आलेलं आहे की ज्या पवारांना तुम्हाला मदत करण्यासाठी बारामतीकडे यावं.
आहे.
नक्कीच बारामतीसाठी आता सर्वांची लढत त्याकडे लागलेली आहे.
हो, हे लोकसभेचं इलेक्शन आहे, असं होणारच ना.
ताई, तुम्ही भाषणामध्ये बोलात की सगळे पुरुष माझ्या विरोधामध्ये एक आलेले आहेत. मानेने सुद्धा तिकडे प्रवेश केला डिहिरीचे. काय म्हणा एकंदरीत परिस्थिती मतदारसंघात
तुम्ही बघताय ईस्ट इंडिया कंपनीसारखं चाललंय आणि चंद्रकांत दादाच येऊन म्हणाले ना बारामतीत की आम्हाला आदरणीय पवार साहेबांना संपवायचं आहे. ही भाषा माझी नाही आहे, चंद्रकांत दादांची.
ताई, एकनाथ खडसे पुन्हा बीजेपी मध्ये गेलेत.
हो हो, ते जा मला वाटतं त्यांचा आज का उद्या प्रवेश आहे असं ऐकलं.
जात आहेत?
हां, असं माझ्या कानावर आले. असं रोहिणीताई काल मला भेटल्या होत्या आणि आज रोहिणीताईंशी माझं बोलणंही झालं.
मात्र पवार पवारां पवारांना न विचारता ते पुढे गेलेले आहेत.
संजय राऊत यांच्यावर काँग्रेस टीका करत आहे, त्यामुळे तुमच्या अ, महाविकास आघाडीमध्ये काही अ, प्र- व्यत्यय येईल का?
मग काँग्रेस आणि राऊतांचं वाकयुद्ध चालूच आहे.
नाही, ठीक आहे, आमची लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये हे मन मोकळं करायचा प्रत्येकाला अधिकार आहे,
पवारांना न विचारता खडसे तिथं गेलेत, मात्र रोहिणी खडसे इथेच आहेत.
ताई
तुतारी घेऊन त्यांनी एक पोस्ट व्हायरल केलेली आहे. कसं बघतात एकीकडे की रोहिणी खडसे इथे तर खडसे त्या ठिकाणी गेले, कुठेतरी दबाव तंत्र वापरला गेला का?
तर शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला प्रश्न विचारावासा वाटतो, तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे.
ताई सातारा संदर्भात अजून निर्णय झालेला नाहीये.
उद्या परवा होईल,
शशिकांत शिंदेने स्पष्ट केलं की तयार आहे म्हणून कोण नसेल तर उभा राहील.
बघूया ना. पक्ष महाविकास आघाडीची चर्चा होऊन निर्णय घेतला जाईल.
सर, अर्चना पाटील यांना विचार
काँग्रेस असेल उमेदवार की राष्ट्रवादीच असेल साताऱ्यामध्ये?
माहिती नाही आता महाविकास आघाडीची मीटिंग आहे, मला वाटतं उद्या का परवाच आहे, नऊ तारखेला आहे. नऊ तारखेला क्लिअर होईल ते सगळं.
ताई, अनेक ठिकाणी सांगली असेल, अनेक ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीच्या मुंबईमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे आक्रमक होत आहेत. संजय राऊतांबद्दल सुद्धा काँग्रेसने नाराजी व्यक्त केलेली आहे.
नाही, माझ्या काही कानावर असं आलेलं नाही.
सांगलीचा वाद सुरू आहे ताई, काय सांगाल?
नाही, वाद कसला, चर्चेला पण तुम्ही वाद म्हणता. ही लोकशाही आहे. तुम्हाला त्यांच्या दडपशाहीची फार सवय लागली आहे.
तर अर्चना पाटील यांना विचारलं असं धाराशिवमध्ये राष्ट्रवादीचं पुढं कसं वाढवणार, तर त्यांच्यामुळे मला माहिती नाही, मी युतीसाठी काम करते. म्हणजे
मी काय त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मी ऐकल्याशिवाय बोलत नाही.
Thank you ताई.
सर, सोनाई डेअरीच्या माने हे कुटुंब जे आहे ते आता अजितदादांकडे गेले, अगोदर तुमच्याकडे प्रचार करत होतं. कसं बघतात सोनाई प्रश्न माने कुटुंब?
तर मानेंचे आणि आमचे अनेक वर्षाचे कौटुंबिक संबंध आहेत. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगते की आदरणीय पवारसाहेब आणि दशरथ माने यांचे अतिशय प्रेमाचे संबंध आहेत आणि आमच्याकडून ते नेहमी जपलेच गेलेले आहेत संबंध. या प्रश्नाची उत्तरं मला विचारायच्या ऐवजी त्यांना विचारले तर जास्ती संयुक्तिक राहील.
थोपटेंचा मोठा पाठिंबा तुम्हाला आहे. अजितदादांनी देखील सु, सु, सुमित्रा मातोंड देखील त्या ठिकाणी गेले होते. कसं बघतात थोपटे हे खास करून पवारांच्या देखील जवळचे?
हे आता काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि आम्ही सगळे पूर्ण ताकदीने एकत्र लढतो या दडपशाही, महागाई आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात. आणि आम्ही सगळे एकत्र अनेक वर्ष काम करत आलेलो आहे आणि पुढेही करू.
राजन विचारे देखील या ठिकाणचे लोकसभाचे आणि तुम्ही बारामती.
ताई, आता बारामतीतून बारामतीमध्ये सगळे बाहेरचे लोक येत आहेत, विशेषतः मुंबई वगैरे सगळे अजित पवारांचे सगळे बारामतीमध्ये उतरलेले आहेत तुमच्या विरोधात.
अतिथी देवो भव.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.